श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अठरा जुलै. आजचे बोधवचन. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ती मिळवायचा उपाय म्हणजे श्री भगवंताचे स्मरण होय. श्रीराम. भगवंताचे स्मरण आणि समाधान ही दोन्ही एकरूपच आहेत. जिथे नाम तिथे समाधान आणि समाधान तिथे namsmaran असलेच पाहिजे. अंतर्यामी वास करणाऱ्या भगवंताजवळ समाधान आहे. प्रापंचिक व्यवधानामुळे त्या समाधानावर आवरण आले आहे. स्वार्थी संकुचित वृत्ती हे पहिले आवरण. शाळेच्या मधल्या सुट्टीत मुले आपली डबे उघडून खात होती. एक दांडगा मुलगा एका दुबळ्या मुलाचा डबा उघडून खात होता. एक मुलगा एकटाच बसून खात होता. तिसरा मुलगा स्वतःचा डबा उघडून इतरांनाही घास घास देत होता. दुसऱ्याचे ओढून खाणे ही विकृती म्हणजे तमोगुण. आपला डबा आपणच खाणे ही प्रकृती म्हणजे रजोगुण. आणि आपल्यातील काही भाग इतरांना देणे ही संस्कृती म्हणजे सत्वगुण. प्रत्येक जीव त्रिगुणांनी भरलेला आहे. तमोगुण व रजोगुण घालवून सत्वगुणांची वृद्धी केली, संकुचित स्वार्थी वृत्ती कमी केली तर सात्विक वृत्तीच्या प्रकाशात समाधान दृष्टीस पडेल. असमाधानाचे दुसरे कारण म्हणजे निष्कारण काळजी करणे हे होय. काळजी घेण्याऐवजी आपण काळजी करतो. घडलेल्या गोष्टीविषयी खेद करणे आणि उद्या काय होईल या भविष्याची भीती उराशी बाळगतो. भूतकाळ आणि भविष्यकाळ यांच्या विचाराने समाधान हरवून बसणे योग्य नव्हे.
कारण ह्या दोन्ही काळांवर आपले नियंत्रण नाही. फक्त चालू क्षण रामनामात गेला की समाधानाचे भांडार खुले होईल. कारण past is history, future is mystery and present is a gift, so it is a present. वर्तमान म्हणजे देणगी आहे, तिचा योग्य उपयोग केला पाहिजे. तुलनेने समाधान भंग पावते. अ ब आणि क ड अशा समान उंचीच्या दोन रेषा आहेत. अ ब रेषेत कोणताही फरक न करता अ ब रेषा ही क ड रेषेपेक्षा मोठी कशी दाखवणार? क ड ही रेषा लहान करायची किंवा पूर्ण पुसूनच टाकायची. तुलना कुणाशीही आणि कधीही करायची नाही, म्हणजे समाधान हे भंग पावत नाही. मरणाच्या भीतीने समाधान जाते, तसे होऊ नये. जन्माबरोबर मरणही जन्माला येते. प्रत्येक जीवाचे मरण हे ठरलेलेच आहे. तो विश्वाचा नियम आहे. या वास्तवाचा स्वीकार आपण आनंदाने केला पाहिजे. त्याची भीती कशाला? फक्त शेवटचा दिवस गोड होण्यासाठी आणि समाधानाने मृत्यूला आलिंगन देण्यासाठी भगवंताचे स्मरण असावे. श्री समर्थ म्हणतात, मरणाचे स्मरण असावे म्हणजे भगवंताचे स्मरण विनासायास होईल. वास्तविक भगवंताचे स्मरण ही प्रकृती आहे आणि त्याचे विस्मरण ही विकृती आहे. सागरातला मासा जसा पाण्यात विहार करतो, त्याच्या आत बाहेर जसे पाणीच असते, त्याप्रमाणे आपण भगवंत रूपात आहोत. सारे चराचर ईश्वराने व्यापले आहे. मासा पाण्याच्या बाहेर येऊ शकत नाही आणि आला तर तो तडफडेल. त्याप्रमाणे आपण भगवंत स्मरणात राहिलो तर समाधानात राहू, अन्यथा आपण तडफडत राहू. म्हणून समाधान ही परमेश्वराची देणगी आहे. ती मिळवण्याचा उपाय म्हणजे श्री भगवंताचे स्मरण होय. सत्ता, संपत्ती, दारा, पुत्र ही भगवंताची खरी देणगी नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.